सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका विशेष चर्चेत आहे. मालिकेतील जानकी आणि ऋषिकेश यांच्या जोडीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. ही मालिका आता कथानकाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. सध्या मालिकेत जानकी ऋषिकेशसह सौमित्र ही ऐश्वर्याचा पर्दाफाश करण्यासाठी तिच्या विरोधात पुरावे शोधत असतो. दरम्यान स्टार प्रवाहने मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये कोर्ट ड्रामा दाखवण्यात आलाय, ज्यामध्ये जानकी आणि ऐश्वर्या एकमेकांच्या विरोधात कोर्टमध्ये उभ्या असतात. सौमित्र जानकीला विचारतो, त्या रात्री नेमकं काय घडलं ते मला सविस्तर सांगा. त्यावर जानकी म्हणते, त्या रात्री मी आणि माझी आई पहिल्यांदा मंदिरात भेटलो होतो. ऐश्वर्याने माझ्या आईच्या आणलेल्या पोह्यांमध्ये बेशुद्धीचं औषध मिसळलं आणि माझ्या आईला किडनॅप केलं. त्यावर ऐश्वर्या म्हणते, नाही, हे सर्व जानकी खोटं बोलते. त्यानंतर जानकी विचारते, म्हणजे तू पोह्यांमध्ये औषध मिसळलं नव्हतंस? ऐश्वर्या रागारागामध्ये सत्य उघड करते आणि म्हणते, त्या दिवशी मी पोह्यांमध्ये नव्हे तर शिऱ्यात औषध मिसळलं होतं. हे ऐकताच सर्व शॉक होतात. आता प्रश्न असा की न्यायालयात न्यायाधीश ऐश्वर्याला कोणती शिक्षा देणार? ऐश्वर्याने सांगितलेलं सत्य पुढच्या कथानकात कोणता नवीन ट्विस्ट आणणार? हे पाहून प्रेक्षकांना अधिक मनोरंजन मिळणार आहे. मालिकेत येणाऱ्या पुढच्या ट्विस्टबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.